महाराष्ट्रात पंधरा वर्षात आतापर्यंत आठ साधू महंत महाराजांनी लोकसभेची निवडणूक लढवली आहे. खासदार झालेले एक स्वामी महाराज वगळता उरलेल्या सात जणांना मात्र लोकसभेच्या आखाड्यात पराभवाची धूळ चाखावी लागली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निवडणूक लढलेले कोण आहेत हे साधू महंत महाराज, पाहूया. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. शांतिगिरी महाराजांनी नाशिक लोकसभेसाठी अर्ज भरल्यानंतर आता साधू महंत महाराजही उतरले लोकसभेच्या आखाड्यात अशी चर्चा सुरू झाली. पण या साधू महाराजांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरणं हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. महाराष्ट्रात दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस या पंधरा वर्षांच्या काळात तब्बल आठ साधू महंत महाराजांनी लोकसभेची निवडणूक लढवली आहे. भाजपकडून दोन हजार एकोणीसमध्ये सोलापुरातून निवडणूक लढवलेल्या श्री जय सिद्धेश्वर स्वामींनी मोठ्या फरकानं विजय मिळवत थेट दिल्ली गाठली होती. त्यांना पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली होती. त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनाही पराभूत व्हावं लागलं होतं. याच निवडणुकीत श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी अपक्ष म्हणून लढले होते, मात्र त्यांना अवघी अठराशे तीस मतं मिळाली होती. केवळ भारतीय जनता पक्षानंच नव्हे तर बहुजन समाज पक्षानं देखील साधू महंतांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. बसपकडून दोन हजार नऊ मध्ये श्री महंत सुधीरदास महाराज यांनी नाशिकमधून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांना सतरा हजार नऊशे ऐंशी इतकी चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये नगर येथून बहुजन मुक्ती पार्टीकडून निवडणूक लढलेल्या हरिभक्त परायण Ajay Baraskar महाराजांना सहा हजार तीन इतकी मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये जळगाव येथून हिंदुस्तान निर्माण दल या पक्षाकडून निवडणूक लढलेल्या संत श्री बाबा महाहंसजी महाराज पाटलांना बाराशे पंच्याण्णव इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चार मध्ये मुंबई उत्तर येथून अखिल भारत हिंदू महासभा या पक्षाकडून निवडणूक लढलेल्या महंत श्रीराम स्वरूपदास महाराज अयोध्यावाले यांना बाराशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये मावळ येथून अपक्ष लढलेल्या हरिभक्त परायण ॲडव्होकेट आर के पाटलांना दोन हजार तीनशे छत्तीस इतकी मतं मिळाली होती. शांतिगिरी मौनगिरी महाराज पहिल्यांदाच नव्हे तर दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. यापूर्वी त्यांनी दोन हजार नऊ मध्ये तेव्हाच औरंगाबाद म्हणजेच आताच्या छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या शांतिगिरी महाराजांनी एक लाख अठ्ठेचाळीस हजार सव्वीस इतकी मतं मिळवली होती. यावेळी शांतिगिरी महाराज नाशिकमधून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी अर्ज देखील भरला आहे. मात्र केवळ शांतिगिरी महाराजच नव्हे तर आणखी काही साधू महंत नाशिकच्या आखाड्यात उतरण्यासाठी इच्छुक आहेत.
स्वामी कंठानंद, स्वामी अनिकेत शास्त्री देशपांडे, सिद्धेश्वरानंद सरस्वती अशी कितीतरी इच्छुकांची भाऊगर्दी झाल्याचं दिसून येत आहे. निवडणूक लढण्यास कायम इच्छुक असलेल्या या साधू महंत महाराजांकडे पाहून इतकंच म्हणावंसं वाटतं, जाण्या लोकसभेच्या दारी साधू महंतांची मांदी आली, भक्तीचा फुलविता मळा लागला लोकसभेचा लळा. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.